SANGLI इस्लामपूरमध्ये प्रहार संघटना आणि दिव्यांग बांधव यांचे साखळी उपोषण, तर जाहीरनाम्याची होळी करून तहसीलदार यांना दंडवत घालत दिले निवेदन. SANGLIच्या इस्लामपूरमध्ये प्रहार संघटना व दिव्यांग बांधव यांनी साखळी उपोषण करत जाहीरनाम्याची होळी करून तहसीलदार यांना दंडवत घालत निवेदन देण्यात आले. तर बच्चूभाऊ कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग उपोषणाला पाठिंबा म्हणून इस्लामपूर तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटना महाराष्ट्र राज्य शाखा वाळवा आणि दिव्यांग शेतकरी कष्टकरी शेतमजूर निराधार यांचे कैवारी बच्चूभाऊ कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग उपोषण पाठिंबा देण्यासाठी SANGLIच्या इस्लामपूर येथील प्रहार संघटनेने साखळी उपोषण सुरू केले. दिव्यांग बांधव आणि बच्चू कडू यांच्या आंदोलनाला न्याय मिळावा या मागणीसाठी आज इस्लामपूरमध्ये दिव्यांग बांधवांनी लोटांगण घालत तहसीलदार यांना निवेदन दिले. तसेच महायुती सरकारने निवडणुकीमध्ये दिलेल्या आश्वासनाची होळी केली आहे.
जय शिवराय, जय प्रहार. मी दिग्विजय पाटील, प्रहार शेतकरी संघटना SANGLI जिल्हा प्रमुख. दिव्यांगांचे कष्टकऱ्यांचे आराध्य दैवत बच्चू कडू भाऊ गेले 4 दिवस झालं संत गाडगेबाबा समाधीस्थळी आमरण उपोषणाला बसल्यात, अन्नत्याग उपोषणाला बसल्यात. त्यांना पाठिंबा देण्यासाठी क्रांतिकारकांच्या वाळवा तालुक्यातून दिव्यांग असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, हे 2 दिवस झाले साखळी उपोषणाला बसल्यात. याच्यासाठी आज आम्ही एक आंदोलनाचं स्वरूप म्हणून आज जे भाजप सरकारनं निवडणुकीच्या काळात जो जाहीरनामा प्रकाशित केला होता त्यामध्ये शेतकरी कर्जमाफी सांगितली होती. मुख्यमंत्र्यांनीही सांगितलं होतं की कर्जमाफी करू, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, पण तसं काही झालेलं नाही. दिव्यांगांची मानधनवाढ सुद्धा झालेली नाही. या संदर्भात आम्ही त्यांच्या ज्या निवडणुकातल्या जाहीरनाम्याची होळी केल्या आणि दंडवत घालून या तहसीलदारांना निवेदन दिले. आणि हा गांधीगिरीचा मार्ग आहे, गांधीगिरी करत आम्ही दाखवून देतोय. आणि जेव्हा आमच्या मागण्या मान्य होतील तेव्हा ह्यांना डोक्यावर घेऊ, पण जर मागण्या मान्य नाही झाल्या तर प्रहारची भगतसिंगगिरी काय असते हे आम्ही नक्कीच दाखवून देऊ.